मागील व्लॉगमध्ये आपण पंचवटीतील सीतागुफेविषयी माहिती जाणून घेतली. आजच्या या व्लॉगमध्ये आपण पंचवटीतीलच प्रसिद्ध असं असलेलं ठिकाण काळाराम मंदिराविषयी आपण जाणून घेणार आहोत. राम राम मंडळी, मी TRAVELLER_JAIRAM आजच्या या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत काळाराम मंदिराविषयी. दक्षिण काशी असलेल्या नाशिकमध्ये प्रभू रामचंद्रांचे वास्तव्य काही काळ होते हे आपणांना माहीत आहेच. रामचंद्रांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली आहे. त्याची पदचिन्हे आपल्याला नाशिकमध्ये अनेक मंदिरांच्या रूपाने आजही नाशिकमध्ये पाहायला मिळतात. नाशिकचे kalaram mandir हे त्यातीलच एक प्रसिद्ध असं ठिकाण आहे मित्रांनो, आणि हे पंचवटीत वसलेलं आहे. याच पूर्वाभिमुख महादरवाजातून आपण आतमध्ये प्रवेश करतो. महादरवाजातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला 40 खांबांवर उभा असलेला हा सभामंडप आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. येथूनच आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला रामभक्त हनुमानाची सुंदर अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. तिचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊ लागतो. पेशव्यांचे सरदार रंगराव ओढेकर यांनी हे मंदिर इसवी सन 1782 मध्ये बांधले. मंदिराची संपूर्ण बांधणी काळ्या पाषाणात असून बांधकामाची शैली ही नागर पद्धतीतील आहे मित्रांनो. आणि यासाठी लागणारा दगड हा किल्ले रामशेज येथून आणण्यात आला असे सांगितले जाते. काळारामाचे वैशिष्ट्य म्हणजे काही आगळेच आहे. हे मंदिर ऐतिहासिकदृष्ट्या तर जुने आहेच, पण त्याची बांधणी देखील खास आहे. शिवाय या मंदिराला सामाजिक इतिहासही लाभलेला आहे. येथून पुढे आल्यानंतर आपण 14 पायऱ्यावरती चढून गर्भगृहामध्ये प्रवेश करतो. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण आणि माता सीता यांच्या सुंदर अशा मूर्त्या पाहायला मिळतात. आणि ह्या मूर्ती म्हणजे काळ्या किभिन्न पाषाणात कोरलेल्या आहेत, म्हणून याला kalaram mandir असं म्हटलं जातं. आणि हे वरती असलेलं गोलाकार घुमट आपलं लक्ष वेधून घेतं.
मंदिराचे गर्भगृह काटकोनी असून त्यावरची नक्षीही सुंदर आहे. मंदिराची कळसापर्यंतची उंची 69 फूट आहे आणि कळस 32 टनी शुद्ध सोन्याचा आहे. या मंदिराला मोठा कोटही आपल्याला बघायला मिळतो. पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिराला 3 दालने आहेत. तिसऱ्या दालन्यात मंदिराचा गाभारा आहे. तिथे श्रीराम, लक्ष्मण व सीता यांची सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. मंदिर प्राचीन पर्णकुटीच्या जागेवर असल्याचे बोलले जाते. तिथे आधी नाथपंथीय साधू राहत असत. मंदिरालगत भैरवनाथ व गोरक्षनाथांचे मंदिरेही आपल्याला पाहायला मिळतात. काही नाथपंथी साधूंना अरुणा वरुणा नद्यांच्या संगमावर या मूर्ती सापडल्या आणि त्यांनी लाकडी मंदिर बांधले. पुढे 1780 मध्ये माधवराव पेशव्यांच्या मातोश्री गोपिकाबाई यांनी सरदार रंगराव उडेकरांना हे मंदिर बांधण्याची सूचना केली. 1790 मध्ये मंदिर बांधून पूर्ण झाले. त्या काळी या बांधकामासाठी 23 लाखाचा खर्च आला. राम मंदिराबाबत अशी आख्यायिका सांगितली जाते की सध्या जेथे ram mandir आहे तेथे पूर्वी नागपंथीय राहत असत. काही नागपंथीय साधूंना गोदावरीच्या पात्रात राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्ती अंतरा अंतरावरती सापडल्या. जेथे राममूर्ती सापडली ते रामकुंड, लक्ष्मणाची मूर्ती सापडली ते लक्ष्मणकुंड, सीतेची मूर्ती सापडली ते सीताकुंड होय. या मूर्ती स्वयंभू म्हणून ओळखल्या जातात. गोदावरी नदीच्या काठापासून याचे अंतर पायी चालत जाण्याइतके आहे. हा भाग जुन्या नाशकात येत असून येथे वाहनतळाचा देखील खूप मोठा प्रश्न आहे. kalaram mandir हे सत्याग्रहासाठी देखील प्रसिद्ध आहे. kalaram mandir satyagraha हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली 2 मार्च इसवी सन 1930 रोजी महाराष्ट्राच्या नाशिक शहरातील अस्पृश्यांच्या काळाराम मंदिरामध्ये प्रवेशासाठीचा मोठा सत्याग्रह होता. आंबेडकरांनी अस्पृश्यता निवारणासाठी जे लढे दिले त्यात काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचे महत्त्वाचे स्थान आहे. फक्त हिंदूंनाच नव्हे तर सत्ताधारी इंग्रजांनाही जाग यावी आणि त्यावेळच्या दलितांना, शोषितांना सर्व मूलभूत हक्क मिळावेत यासाठी त्यांनी हा लढा उभारला होता. हा लढा 2 मार्च 1930ला सुरू झाला आणि पुढील 5 वर्ष चालला. आणि आज त्यांच्यामुळेच आपल्याला या मंदिरामध्ये प्रवेश मिळतो आणि प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेता येतं मित्रांनो. तर असे हे अभूतपूर्व स्थान, ऐतिहासिक धार्मिक महत्त्व लाभलेलं ठिकाण आपण आज पाहिलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम.